आंदोलनकर्त्याने पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावर डिझेल ओतल्याने मी पोलीस बळाचा वापर केला. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिले लात मारण्याच्या प्रकरणावर स्पष्टीकरण. जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी एका आंदोलनकर्त्याला लात मारतानाचा व्हिडिओ आज सकाळी प्रसार माध्यमांवर व्हायरल झाला. या संदर्भात त्यांच्यावर राज्याच्या कानाकोपऱ्यातून टीका होत आहे. या संदर्भात त्यांनी आता 5:30 वाजता प्रसार माध्यमांना स्पष्टीकरण दिले आहे. गोपाल चौधरी या आंदोलनकर्त्यांनी आज स्वातंत्र्यदिनी जालना शहरातील व पोलीस ठाणा येथे येऊन पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांशी अधिकाऱ्यांशी हुज्जत घातली. म्हटले की माझी पत्नी जी 2 वर्षापूर्वी अमरावती येथे एका दुसऱ्या पुरुषासोबत लग्न करून राहत आहे ती मला आणून द्यावी. मात्र आम्ही त्याला रीतसर सांगितले की हा विषय कायदेशीर अमरावती विभागाचा आहे, या विभागाशी आमचा काहीही संबंध नाही. तरी हा व्यक्ती वेळोवेळी राष्ट्रीय सणाच्या दिवशी येऊन पोलीस प्रशासनाशी व शासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांशी हुज्जत घालतो आणि आज त्यांनी तसेच केले. जालन्याच्या पालकमंत्री श्रीमती पंकजाताई मुंडे या जालना येथे शासकीय ध्वजारोहण करण्यासाठी येत असताना त्यांनी अंगावर डिझेल ओतण्याचा प्रयत्न केला. यावेळी झटापटीत ते डिझेल आमच्या अंगावर सुद्धा पडलाय. त्यामुळे मी पोलीस बळाचा वापर करत त्याला त्याच्या वडिलांना ताब्यात घेत त्यांच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय, असे स्पष्टीकरण यावेळी त्यांनी दिले आहे.
गोपाळ चौधरी म्हणून एक व्यक्ती आहे आणि त्याचे कुटुंबीय म्हणजे वडील आणि भाऊ साधारणपणे 1.5-2 वर्षापूर्वी त्याची पत्नी कौटुंबिक वादविवादामुळे निघून गेलेली आहे आणि तिने अमरावती जिल्ह्यात दुसरं लग्न केलेलं आहे. हा पूर्ण प्रकार त्या जिल्ह्यातला आहे. त्यांना वारंवार सांगूनही आमच्या ज्युरिस्डिक्शनमधला नाही असं सांगूनही आणि त्यांना योग्य ती कायदेशीर मदत करूनही त्यांचा हट्ट आणि दुराग्रह काही संपत नाही की आम्ही त्यांना त्यांच्या पत्नीला आणून द्यावं. त्यामुळे ते सातत्याने उपोषणाला बसणे आणि आत्मदहनासारखी आंदोलनं करतात. असं प्रत्येक राष्ट्रीय सणाला ते करतात. कालही त्यांनी तसंच आम्हाला निवेदन दिलेलं होतं. आम्ही त्यांचं मतपरिवर्तन करण्याकरता त्यांच्या भावाला आणि वडिलांना पोलीस स्टेशनला आणलेलं होतं. पोलीस स्टेशनला सर्व कर्मचारी बंदोबस्तामध्ये निघून गेलेले आहेत, बिझी आहेत हे बघून पोलीस स्टेशनला उपलब्ध असलेल्या PSOशी त्यांनी वादावादी केली, झटापट केली, त्यांच्यावर अटॅक केला आणि ते तिथून निघून गेले. आणि कार्यक्रमस्थळी आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर राखेल ओतून करून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळीच आम्ही त्यांना रोखलं. परंतु ते खूप आक्रमक झाले होते, ऐकत नव्हते. त्या झटापटीत त्यांनी आमच्या महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर रॉकेल टाकलं. मग त्यांना ताब्यात घेण्याकरता आम्हाला थोडासा बळाचा वापर करावा लागला. आम्ही बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध योग्य कलमान्वये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे.